गणपती बाप्पा. आणि म्हणून कार्यक्रमाला सुरुवात करण्या अगोदर माझे मित्र आदरणीय सन्माननीय शाहीर देवेंद्रजी झिमन बुवा शाहिरांना विनंती करतो की शाहीर आपण आपलं प्रमाणपत्र आणि आपल्या प्रश्नाची प्रत या ठिकाणी घेऊन यायचंय. माझा लेखी विषय बुवा आपण या ठिकाणी घेऊन जायचं. अहो ज्याची होती त्यानंच नेली, अहो ज्याची होती त्यानंच नेली, आम्ही लावलेली माया सारी वायाला गेली, आम्ही लावलेली माया सारी वायाला गेली. तो माझा दाद्या रडतो मंडपा धरून, तो माझा भाऊ रडतो गळ्यात पडून. अग माझी सोन्याची भावली मला चालली सोडून, माझी सोन्याची भावली मला चालली सोडून. आणि म्हणून हे रसिक राजा, ही विनवणी हा अजान पामर तुझ्या चरणावरती ठेवतोय. म्हणायचं आहे काय, लक्ष असावं. माझी पूर्व पुण्याई आज फळाला आली, अहो माझी पूर्व पुण्याई.
आज फळाला आली, अहो म्हणून रसिका, आहो म्हणून रसिका, ही तुमची सेवा मिळाली. आहो म्हणून रसिका, ही तुमची सेवा मिळाली. आ चौदा विद्या चौसष्ट कलेचा दाता, सुख करता दुःख हरता, विघ्न हरत्या गजाननाला वंदन करून नटराजाला, या नटेश्वराला सर्वप्रथम त्रिवार अभिवादन करून हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज योगीराज बहुजन प्रतिपालक सिंहासनाधीश्वर श्रीमंत योगी जाणता राजा अखंड हिंदुस्थानचा राजा दैवत राजे शिवछत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करून राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंना मानाचा मुजरा करून भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्रिवार वंदन करून मराठी अस्मितेचा मानबिंदू सरसेनापती हिंदुहृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंना मानाचा मुजरा करून या मुंबईची पालनहार, या मुंबईची रखवाली आई मुंबादेवीला वंदन करून आजच्या या कार्यक्रमाचे आयोजक कोकणातील युट्यूबर्स आयोजित कलगी आणि तुरा असा नाचाचा जंगी सामना मित्रांनो आयोजित करण्यात आलेला आहे. तरी या ठिकाणी कलगीवाले श्री झोलाई कोटी श्री नाट्य मंडळ तसेच कलगी तुरा समाज उन्नती मंडळ मुंबई या मंडळाचा मी शाहीर राजेश निकम, मुक्काम सवेणी, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी, निर्मित शाखा सुलकाई देवी नृत्य कला पथक अडूर गुहागर मुंबई यांच्या वतीनं जमलेल्या माझ्या तमाम मायबाप रसिक प्रेक्षकांना शाहिरी मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आणि म्हणून मित्रांनो या ठिकाणी आज काय बोलू आणि काय नाही अशी अवस्था या मित्रांनो आज शाहिराची झालेली आहे. कारण तब्बल पंधरा दिवसाच्या अगोदर आपण सर्वांनी आणि खास करून ज्यांना धन्यवाद देईन या कोकणातील संपूर्ण युट्यूबर्स आणि त्यांना सहकार्य करणारे माझे मार्गदर्शक आदरणीय सुनील दादा डावल या सर्वांसाठी मित्रांनो एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. कारण पंधरा दिवसाच्या अगोदर मित्रांनो आपण सर्वांनी हाऊसफुलचा बोर्ड लावून दाखवला, त्याबद्दल तुमचे खरंच अगदी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्वांना जो माझा रसिकराजच्या आजच्या कार्यक्रमापासून वंचित राहिलेला आहे त्या सर्वांना एक मनापासून या ठिकाणी त्यांची दिलगिरी व्यक्त करतो की आजच्या कार्यक्रमाला तिकीट उपलब्ध नसल्यामुळं ज्या ज्या माझ्या रसिक राजाला आजच्या या कार्यक्रमासाठी यायला जमलं नाही किंवा कार्यक्रमाची मजा घ्यायला जमलं नाही त्यांच्यासाठी निश्चित पंधरा जुलै रोजी याच आयोजकांनी शाहीर विकास लांबोरे आणि मी स्वतः शाहीर राजेश निकम असा हा सामना रंगतदार सामना मित्रांनो आयोजित केलेला आहे. तर निश्चित आपण सर्वांनी पंधरा तारखेला त्या कार्यक्रमाचा या ठिकाणी आस्वाद घ्यायचा आहे. आणि म्हणून मित्रांनो आपल्या या ठिकाणी सर्वांच्या समोर ही सेवा सादर करत असताना मी या ठिकाणी जो माझा जो संच आहे संगीताला मला साथ देत आहेत, आज गेले कित्येक वर्ष मला ढोलकीला साथ करतायत माझे बंधू नागेश दादा केडवकर.
ढोलकला मला साथ देतोय माझा भाऊ नयन किरडवकर, बँजोला मला साथ देत आहेत माझे बंधू ललित दादा येसरे, कीबोर्डला मला साथ देत आहेत सर्वांच्या परिचयाचे आहेत. या वर्षी देखील मित्रांनो आपल्या सर्वांसाठी खास पर्वणी निश्चित असणार आहे. पंकजदादा काताळे मला कीबोर्डला साथ देत आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी ॲक्टोपॅडला मला साथ देतोय माझा भाऊ प्रणव काताळे, शैलीवादक आमचे रोहितदादा जाधव आणि आपल्यापर्यंत मित्रांनो हा आवाज पोहोचवण्याचं काम करतायत ते सर्वांच्या परिचयाचे आणि दापोली तालुक्याचे सुपुत्र, सर्वांचे लाडके राजूदादा पाडेळ आणि त्यांचे संपूर्ण सहकारी, या सर्वांना या ठिकाणी शाहिरी मानाचा मुजरा करतो मित्रांनो. आणि म्हणून आजच्या या गर्दीमध्ये शाहीर वर्ग, प्रतिष्ठित मान्यवर वर्ग देखील बऱ्याचशा प्रमाणात या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे. त्याच्यामध्ये मला या ठिकाणी गुरु समान असणारे आदरणीय सन्माननीय मधुकरजी पंधरे बाबा आजच्या गर्दीमध्ये या ठिकाणी उपस्थित आहेत, तर त्यांच्या देखील चरणावरती या ठिकाणी या शाहिराचा मानाचा मुजरा असणार आहे. तसेच मला गुरु समान असणारे तुरेवाले नामवंत शाहीर आदरणीय सन्माननीय माझे मार्गदर्शक आदरणीय तुषारजी पंधरे माऊली देखील आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत, तर त्यांना देखील या ठिकाणी शाहिरी मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे या कोकणची आन बान शान आदरणीय सन्माननीय शक्तिबाले शाहीर सचिनजी कदमबुवा हे देखील अशा गर्दीमध्ये या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत, तर त्यांना देखील या ठिकाणी शाहिरी मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे मुंबई मंडळाचे कलगीतुरा उन्नती मंडळाचे या ठिकाणी माझ्या मातृसंस्थेचे जर कोणी पदाधिकारी उपस्थित राहिले असतील तर त्या सर्वांना या ठिकाणी शाहिरी मानाचा मुजरा करतो. आदरणीय सुधाकरजी मास्कर साहेब या देखील गर्दीमध्ये जर उपस्थित राहिले असतील तर त्यांना देखील या ठिकाणी मित्रांनो शाहिरी मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे आदरणीय गोड गळ्याचे गायक सन्माननीय तुरेवाले नामवंत शाहीर सुशांतदादा गराडे देखील अशा गर्दीमध्ये या ठिकाणी उपस्थित आहेत, तर त्यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी माझे गुरुबंधू आणि लांजा तालुक्याची शान शक्तिवाले शाहीर आदरणीय संजयजी जोशी बुवा हे देखील आजच्या गर्दीमध्ये या ठिकाणी मित्रांनो उपस्थित आहेत. अजून या गर्दीमध्ये या ठिकाणी शाहीर नामवंत ख्यातनाम गायिका आदरणीय तेजलजी पवार मॅडम ह्या देखील आज वेळात वेळ काढून आजच्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत, तर त्यांना देखील या ठिकाणी शाहिरी मानाचा मुजरा करतो. तसेच ग्रंथ उपासक आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय संदीपजी सावंत माऊली हे देखील आजच्या गर्दीमध्ये या ठिकाणी उपस्थित आहेत, तर त्यांना देखील या ठिकाणी मानाचा मुजरा करतो. आणि या मित्रांनो या ठिकाणी कार्यक्रमाच्या सुरुवातीला कोकण कला मंचाचे निर्माते आदरणीय सन्माननीय दिनेशजी कुरतडकर साहेब साहेबांच्या माध्यमातून बुवांच्या आवाजासाठी खास करून एक हजार एक रुपयाचं बहुमूल्य पारितोषिक आलेलं आहे. शाहिरी साहेब मानाचा मुजरा करतो. आणि म्हणून मित्रांनो आजच्या या गर्दीमध्ये शाहिरी वर्ग, गुरुजन वर्ग आणि राजेश बुवावरती निश्चिंत प्रेम करणारा राजेश बुवाचा मित्र परिवार, राजेश बुवाचा चाहता वर्ग आजच्या या गर्दीमध्ये उपस्थित राहिलेला आहे. त्या सर्वांना या ठिकाणी या अजान कलाकाराचा मित्रांनो मनापासून शाहिरी मानाचा मुजरा असणार आहे. आणि तसेच आता या ठिकाणी सर्वांना मित्रांनो रीती रिवाजाप्रमाणे मुजरा झालेला आहे. बरोबर आहे ना? बरोबर आहे ना?
आता आज ज्यांची मी दोन अडीच तासासाठी, तीन तासासाठी ज्यांची मी बायको आहे आणि जे माझे आज पती देव आहेत, ते आदरणीय सन्माननीय लांजा तालुक्याची शान, गोड गळ्याचे गायक सन्माननीय देवेंद्रजी झिमन बुवा आणि त्यांचा संपूर्ण संच या सर्वांना मित्रांनो या ठिकाणी शाहिरी मानाचा मुजरा करतो. आणि म्हणून या ठिकाणी मित्रांनो आपल्या सर्वांचा अधिक वेळ न घेता, कार्यक्रम जास्त लांबणीवर न पाठवता माझे गुरुवर्य आदरणीय विजयजी निकम, दौलतजी निकम यांच्या चरणावरती या ठिकाणी नतमस्तक होतो. माझे शिष्य वेदांजी जाधव तसेच माझा सर्व मित्र परिवाराचा गोतावळा आमच्या कार्यक्रमाला बराचसा या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे. या सर्वांना या ठिकाणी मानाचा मुजरा करून आमच्या संत निरंकारी मंडळातील आलेले सर्व गुरुबंधू या सर्वांना या ठिकाणी या शाहिराचा मानाचा मुजरा असेल मित्रांनो. आणि म्हणून पुन्हा एकदा माझ्या गावचं ग्रामदैवत आई झोलाई कोटेश्वरीच्या चरणावरती नतमस्तक होऊन रंगदेवतेला त्रिवार अभिवादन करून प्रथम फेरीला या ठिकाणी सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.